नमस्कार मित्रांनो, आपण वेगवेगळ्या प्रकारचे आयकॉन शोधत असतो. यामध्ये एक वेगळा आयकॉन आपल्याला बघायला मिळेल. ऊन, वारा, पाऊस असो, या काळातही रस्त्यावरून जाताना आपल्याला हातगाडीवाले दिसत असतात. त्यांना प्रचंड त्रास होत असता तरी पण ते आपल्या पोटासाठी हे कष्ट करत असतात. पण हे कष्ट कर करत घाम जरी करत असले तरी त्यांचा त्रास कमी व्हावा यासाठी छत्रपती संभाजीनगर शहरातील तरुण अभियंता उद्योजक सुयोग चांडक यांनी इलेक्ट्रॉनिक हातगाडी बनवली. जाणून घेऊया या हातगाडीविषयी. ही हातगाडी इलेक्ट्रॉनिक आहे. हिला प्रचंड प्रमाणात त्रास कोणताही हातगाडी चालवण्यास होणार नाही. जाणून घेऊया याविषयी सुयोग चांडोक यांच्याकडून.
हा.
सुरू करते.
ही हातगाडीचं पेटंट घेतलेलं आहे. म्हणजे पूर्ण इंडियामध्ये मला सोडून हे कोणू अं, कोणी दुसरा माणूस बनवू शकणार नाही. त्या हिशोबानेच पेटंट घेतलेलं आहे. कारण इंडियामध्ये काय होतं, कॉपी पेस्ट लगेच होऊन जातं. जे मी चार वर्ष टाकलेले ह्या हातगाडीसाठी, मग ते कॉपी पेस्ट वाला किंवा म्हणजे दुसऱ्या कंट्रीचे चायना किंवा इकडून स्वस्तात आले तर माझे जे इनोव्हेशन आहे त्याची व्हॅल्यू संपून जाईल. त्या हिशोबाने त्याचं पेटंट घेतलेलं आहे.
तुम्हाला ही कल्पना कशी सुचली अशी अचानक? अशी हातगाडी पहिलेच एक बघतोय.
ऍक्च्युली कोविडच्या काळात मी लोकांना बघितलं अं, हातगाडी ढकलताना आणि आपल्या फॅक्टरीमध्ये पण लोक जेव्हा माल ढकलत होते ते बघून मला वाटलं की काहीतरी करायला पाहिजे या लोकांसाठी. तर त्यावेळेस म्हणजे इंजिनिअरिंग बॅकग्राऊंडचं परत थोडंसं रिकॉल केलं आणि दोन हजार पाच मध्ये मी पण म्हणजे काही प्रॉडक्ट बनवले होते दोन हजार पाच सात मध्ये. तर ते अभ्यास परत चालू केलं आणि या लोकांचं काय आहे की ह्याच्यानंतर डायरेक्ट ई रिक्षा आहे, ज्याची कॉस्टिंग दोन ते तीन लाखाच्या वर जाते आणि हातगाडी त्याच्यामध्ये काहीच नाही आहे, मधलं काहीच अवेलेबल नाहीये. आणि हे डोर टू डोर स्टॉप करणारं एकच प्रॉडक्ट आहे, कारण ई रिक्षा तुम्ही या घरातून लगेच पुढच्या घरात थांबणं सोपं नाहीये त्यांना. त्या हिशोबाने हे मिड रेंज मध्ये त्यांच्या बजेटमध्ये बनवलेली आहे.
अं, इथे अं, नरेंद्र मोदींनी पंतप्रधान जे मेक इन इंडियाची जे सांगितलं, मेक इन इंडियाचे जे आपल्या भारतात प्रोडक्ट आपण निर्माण करू शकतो, त्याचं कौशल्य विकास अंतर्गत असं काय आहे का?
हा मेक इन इंडियाच्या हिशोबानेच आहे आणि आपल्या लोकांना काहीतरी सोयीस्कर व्हायला पाहिजे. ह्याच्यामध्ये लोक ढकू अं, म्हणजे वजन ढकलून ढकलून थकून जातात ऍक्च्युली. आणि इकडून पा- चार ते पाच किलोमीटर ढकलायचं, तिथून मग परत यायचं, ते एवढं सोपं काम नाही आहे. आणि हे म्हणजे जसं मोंड्यामध्ये इकडून पा- दोन चार गोण्या किंवा चारशे किलो इकडून तिकडे फिरवण्यासाठी जे टाइम लागायचा ते टाइम सगळ्यांचा वाचणार आहे आणि मेहनत पण वाचणार आहे. मेहनत लागणारच नाहीये कारण ह्याच्यामध्ये स्विच आहे.
हो सर, हीच ऑर्डर घेणं तुमचं सुरू झालं का?
ऑर्डर चालू झालेले आहे घेणं, पण
काय आव्हान करता नागरिकांना आणि तुमचं बुकिंगसाठी नंबर?
मी माझं बुकिंगसाठी नंबर आहे nine nine seven zero one six nine four six seven. आणि अं, म्हणजे ऑर्डर चालू आहे, पण फक्त माझे आता पंधरा ते वीस दिवसानंतर मी कोणालाही डिलिव्हरी देऊ शकतो.
आधी बुकिंग घेणार तुम्ही?
आ- आधी बुकिंग घेणार आहे आणि त्या वीस दिवसानंतर त्यांना डिलिव्हरी देणार आहे.
जर बुकिंग घ्यायची असले तर त्यांना कुठे यावं लागेल?
प्लॉट नंबर डी एकोणसाठ, शेंद्रा एम I D C मध्ये आहे. आणि मोबाईल नंबर म्हणजे nine nine seven zero one six nine four six seven मी ऑल सांगितलं आहे.
तर चाळीस किलोमीटर चालते आणि त्यानंतर अ, तिला चार्ज पण केलं जातं. आणि नंतर अ, लोकांना जी लोटण्याची तकलीफ होती ती सगळ्यात पहिले कमी केली आम्ही. आणि आपल्याकडे वजन थोडं जास्त बी झालं तरी पण आपण ते अ, व- नेऊ शकतो समोर, त्याला अडचण नाही येणार. आणि दुसरी गोष्ट, चार्जेबल असल्यामुळं अ, त्यांचा खर्च वाचला सगळ्यात पहिले.
किती क्विंटलपर्यंत हे
तर हे आता आमच्याकडे दोनशे किलोसाठी आम्ही बनवलेली आहे. जी नॉर्मल भाजीपाल्या लोकांसाठी दोनशे किलो आम्ही अ, डोक्यात ठेवून बनवलेलं आहे. आणि जर त्याच्या पुढचे जे असेल त्यांना पण आम्ही बनवून देणार आहे.
फॅसिलिटी काय काय?
अ, सर, याच्यामध्ये आमच्याकडे लाईट आहे स- रात्रीच्या वेळेसाठी आणि हॉर्न आहे. अ, जे रस्त्यावर चालणाऱ्या लोकांना अडचण येते त्यासाठी आम्ही हॉर्न दिलेलं आहे आणि लाईट दिलेलं आहे. मोबाईल चार्जिंग करण्यासाठी चार्जर पण लावू शकता. आणि हा रिव्हर्स फॉरवर्ड आहे, म्हणजे समोर, हो, समोर पण जाता येईल, पाठीमागे पण येता येईल.
म्हणजे ह्याच्याने पुढे हम्म.
करून दाखवा.
अ, समोर जाते रिव्हर्स.
बॅटरी बॅकअप कसं आहे?
सर, अ, एक वेळेस चार्जिंग केल्यानंतर ही चाळीस किलोमीटर चालते सर. हो.
अं, लोकांना जरा याच्यापेक्षा थोडं हेवी पाहिजे असेल वजन, ते तर तुम्ही त्या पद्धतीने बनवून देऊ
बनवून देऊ शकतो सर, वज- वजनानुसार बनवून देऊ शकतो आपण. हे आता नॉर्मल आपण अ, दोनशे तीनशे किलो पर्यंत बनवलेलं आहे आणि पाचशे किलोचं पण याच्यावर वजन ठेवू शकतो आपण, पण ते मुवमेंट करायला थोडं हार्ड जाईल, त्याच्यासाठी आम्ही दोनशे तीनशे किलो आम्ही आमच्याकडून सांगतो.
पाचशे
अं, ही जी गाडी जरा कंपनीमध्ये जर वापरते असणार कोणाला इको फ्रेंडली कंपनी करणार तर कंपनीविषयी तुम्हाला याच्यात वजन वापरता येईल?
कंपनीविषयी वजन वापरता येतं.
म्हणजे प्रत्येक ठिकाणी जर कंपनीला बऱ्याच ठिकाणी इकडून तिकडे माल सप्लाय करत असतो म्हटल्यानंतर
ऍक्च्युली आम्हाला कंपन्याचे पण ऑर्डर्स आलेले आहे. त्यांचं तेच म्हणणं आहे की आम्हाला एका प्लांट मधून दुसऱ्या प्लांट नेण्यासाठी हे कामात येणार आहे. इंटरनल एक जे प्लांट आहे, एका एका बाजूला एक किंवा इकडून अर्धा किलोमीटर, त्यांचे ऑर्डर्स चालू झालेले आपल्याला.
आतापर्यंत किती कंपन्यांची ऑर्डर आलेली आहे?
नाही, आतापर्यंत मला दोन इन्क्वायरी कन्फर्म आहे आणि बाकी आठ दहा लोक इन लाईन मध्ये आहे.
जर तयार करून पाहिजे असेल तर किती दिवस लागतो तरी ऑर्डर घेतल्यानंतर आणि ऑर्डर तुम्ही किती दिवसात घेता?
आता काय झालंय, ऑलरेडी माझ्याकडे थोडे जास्त ऑर्डर्स आलेले आहे, तर पुढचे ऑर्डर्स मी जून पासून चालू करता येईल मला, एका जून पासून. हा महिना माझा कम्प्लीट म्हणजे थोडं बुक झालेलं आहे आणि मला काही अजून व्हेरिएशन बनावे बनवायचे, जसं शून्य ते शंभर किलोची हातगाडी बनवायची आहे, ती चालू आहे. आणि या हातगाडीत पाचशे किलो वजन ठेवता येतंय, पण ह्याला मला अजून काही अरेंजमेंट करता आलं जे लोकांना सोपं जाईल, तर ते अरेंजमेंट मी बघतोय.
घ्या वळून घ्या. रिटर्न पण घेते ना?
रिटर्न घेऊ का पलटून घेऊ?
पलटून घ्या ना थोडी.
घ्या वळून.